अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ
श्री
गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त.
श्री
पाद श्री वल्लभ श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. उपस्थित सर्व साधक भगिनी भगिनींनो, आज आपण वसंत पंचमी या अत्यंत पवित्र या दिवशी आपण सगळे एकत्र आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्या श्री नयन मनोहर दत्त मंदिर जे आहे त्याच्या कळशारोहणाचा आज फार मोठा कार्यक्रम या निमित्ताने घडतोय. आज या मंदिराचाही प्रगट दिन आहे. याच तारखेला वसंत पंचमीला महाराजांनी या ठिकाणी आगमन केलेलं आहे. तर हा अत्यंत चांगला दिवस की ज्याचं वर्णन 5 ते 6 आहे. आज सरस्वतीचं पूजन आहे. आज ज्यांना सरस्वती पूजन करायचं आहे त्यांनी आज आजपासून प्रारंभ करायचा आहे आपल्या याला. त्याच्यानंतर वसंत पंचमीचे अनेक आहेत. माझ्या शेजारी पूजनीय पद्माकरजी जोशी या ठिकाणी पुण्याहून उपस्थित आहेत. माझे अत्यंत आदरणीय असे परमपूज्य सौंदणगण काका हे या ठिकाणी उपस्थित आहेत. हे सगळे साधक जे आहेत हे दादांचं जवळजवळ 20-22 वर्ष झाली पुणे अक्कलकोट पुणे वारीचं फार मोठं नियोजन त्यांनी केलेलं आहे. दर महिन्याला वारी त्यांनी पुण्यावरून अक्कलकोटला नेलेली आहे. आता दर 3 महिन्यांनी जाते. अशा प्रकारचं एक चांगलं काम दादांच्याकडनं करून घेतलेलं आहे. पद्माकर जोशी हे तेवढ्याच पद्धतीनं काम करतायत आजही.
माळ लागेल ना?
आणि या ठिकाणी आपण जे या निमित्ताने आपण सगळे जे एकत्र आलेलो आहोत
नाही आलं.
54 माळीचे चालेल.
ते आज आपण या कळशारोहणाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी जे व्यासपीठावर आम्ही उपस्थित झालेलो आहोत, तर आपण या ठिकाणी नामस्मरण करायचे सगळ्यांनी, की जेणेकरून आपल्याला त्या नामाचं
चालेल की करूया. फक्त किती करायचं आपलं सांगा.
एक तास पहिल्यांदा इंट्रोडक्शन देतो.
स्मरण करणं हे आपलं काम आहे. तर ते नाम सांगतील दादा पद्माकर जोशी काका, आपण सगळ्यांनी म्हणायचं आहे.
श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ
समर्थ महाराज की जय. चिंतन स्वामी समर्थ महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
राज योगराज स्वामी महाराज की जय.
आज या ठिकाणी सर्व आदरणीय भक्तगण, दादा, आमचे नगरकर काका, बाकी सगळे भक्त मंडळीच आहेत आणि ज्यांना दत्तांनी इथं बोलवलंय असेच लोक इथं आलेले आहेत. त्यामुळे दत्ताशी निगडीत असलेले आणि दत्त साधनेमध्ये असलेले सगळ्या लोकांचं या ठिकाणी स्वागत आहे. आज वसंत पंचमी हा दिवस आहे आणि या ठिकाणी वर्धापन दिनानिमित्त कलश आरोहण हा कार्यक्रम होत आहे. या सर्व कार्यक्रमामध्ये आपण तनमन धनाने इथं हजर आहोतच, पण त्याआधी हे सगळं करण्यापूर्वी याज्ञिक वैद्यकीय काही उपचार चालू आहेत आणि त्याचा एक भाग म्हणून आपल्याला जप आणि वसंत पंचमीचं महत्त्व हे आपण थोडं जाणून घेऊया. प्रत्येकाला माहिती आहे, आपल्याकडे कोणत्याही कार्याची सुरुवात गणपती पूजनाने होते. माघ महिन्याची सुरुवात सुद्धा गणेश पूजनाने, गणेश चतुर्थीने होते आणि त्याचा दुसरा दिवस म्हणजे वसंत पंचमी. नैसर्गिकरित्या जर पाहिलं तर जीवनामध्ये वसंत बहरतो म्हणजे आनंद बहरतो. आनंद बहरल्यामुळे काय होतं तर जीवनाची सुरुवातच आनंदाने होत असेल त्या ठिकाणी दुःखाचा लवलेशही नसतो. अशा या पवित्र प्रसंगी आपण सर्व दत्तभक्त दत्त महाराजांना आवाहन करणार आहोत की तुम्ही या आणि तुमच्या समवेत आम्हाला आमचे पुढची परिक्रमा जी आहे ती चालू करायची आहे. वसंत पंचमीचं वैशिष्ट्य दोन तीन उद्देशांनी वेगवेगळ्या पद्धतीने सांगता येतं. आपल्या दृष्टीने त्याला कामदेव आणि रती यांचा विवाह प्रसंग आज आहे. दुसरा, पंढरपूरच्या विठ्ठला मंदिरामध्ये पांडुरंग आणि रुक्मिणीचा विवाह आजच आहे.
बरोबर.
तिसरा, कृष्ण आणि रुक्मिणीचा विवाहही आज आहे. वैष्णवजन आपण सगळे असल्यामुळे हा जो सोहळा आहे हा वैष्णवांचा सोहळा आहे. आता खरं विठ्ठल रुक्माई किंवा कृष्ण आणि रुक्मिणी यांचा विवाह हे आपण एक काल्पनिक गोष्ट केली आहे, दोघंही एकच आहेत.
एक असले तरी जीवनाची सुरुवात दोन्ही हातांनी होते, दोन्ही चाकांनी होते, म्हणून हा आनंद महोत्सव आपण साजरा करतो. आज संपूर्ण पंढरपूरमध्ये, पंढरपूरच्या देवळामध्ये आज रुक्मिणी माता आणि विठ्ठल यांचा महाविवाह सोहळा आज पार पडतो. दोघांच्याही प्रातिनिधिक मूर्ती तिथे आणल्या आहेत, कारण दोन्ही स्वयंमूर्ती असल्यामुळे हलवता येत नाही. त्यांचं प्रातिनिधिक रूपाने येतात आणि तिथे सोहळा करतात. तुम्ही जर पंढरपूरला गेला असाल तर रुक्मिणी मंदिरांच्या मध्येही असे जे फोटोचित्र लावले आहेत, तिथे रुक्मिणी स्वयंवराचा एक संपूर्ण प्रसंग तिथे गेलेला आहे. कारण काय आहे, विठ्ठल हे विष्णूचाच अवतार आहे आणि विष्णुमय जग असल्यामुळे हे आहे. आपल्या दत्त संप्रदायामध्ये सुद्धा विष्णू स्वरूप आहे, कारण पहिले विष्णू राहून दोघंही म्हणजे शिव आणि रुद्र या दोन्हीही एकाच अंशाने विष्णू रूपामध्ये झाले, म्हणून वैष्णव जन म्हणून आपण सगळे ओळखले जातो. भागवत संप्रदाय, दत्त संप्रदाय हे कोणते वेगवेगळे नाहीत, हे एकच आहे. आणि ह्याच्यासाठी आपण जो दिसेल, जे जे भेटे भूत तेथे मानेले भगवंत, असा ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्याला उपदेश केलाय ना, त्या दृष्टीने प्रत्येक चराचरामध्ये आज आपण देव पाहतोय. आणि ह्या देवाची अनुभूती आपल्याला घ्यायची असेल तर कुठे जायला पाहिजे काय पंढरपूरला? काही जरूर नाही. आज आता इथे बसल्यानंतर औदुंबराच्या साक्षीने आपण जर दत्ताला आवाहन केलं तर दत्त महाराज आपल्याबरोबर येणार आहेत आणि ती अनुभूती आपल्या सगळ्यांना मिळणार आहे. पण यासाठी काय करायचंय, थोडं ध्यानही करायला लागणार आहे आणि थोडं जपही करायला लागणार आहे. जप एवढ्यासाठी करायला लागलं की त्या परमात्म्याला आपण मनापासून हाका मारतोय. कशी हाका मारतोय, तर ती हाका वैखरिणी होतेच, पण ती परेपासून व्हायला पाहिजे, म्हणजे पोटाच्या बेंबीपासून. पोट तिडकीने जर आपण देवाला हाका मारली तर देवही आपल्यापुढे उभा राहतो, अशी परिस्थिती आहे. कोणती गोष्ट आपण केली ते मनापासून करतो, म्हणजे पोट तिडकीनी आणि मनापासून जी गेली तर दत्त महाराज हजर राहतात, असा सगळ्यांचा अनुभव आहे. ह्या वसंत पंचमीच्या दृष्टीने दुसरं एक पाहिलं, आपण सगळे शेतकरी आहोत. पूर्वीचे, आता आपण व्यवसायाने वेगळे असले तरी सगळे आपण शेतकरी आहोत. आणि शेतकरी असल्यामुळे धान्याचं उगवण हे आत्ता ह्या सीझनमध्ये चांगलं होतं. खरं म्हणजे ह्या उत्सवाला वसंत महोत्सव उत्सवाला असतो तेव्हा गव्हाच्या ओंब्या, ज्वारीची कणसं त्याची की ते टोपीमध्ये घालून आपण सगळ्यांनी बसायचंय असा संकेत पहिल्यापासून आहे. आता आपण तो विसरलोय. शेतात आहे तिथे नमस्कार करू आणि ते श्री धारण केलं आहे असं समजून आपण पुढचा प्रवास करूया. तर वसंत पंचमीचं हे एक महत्व तुम्हाला सांगितलं. आणि आता आपण दत्त महाराजांचं, आपण दत्त हां
अजून एक महत्व आहे, आज तुकाराम महाराजांचा जन्मदिवस आहे.
हां
जगद्गुरु तुकाराम महाराजांचा आज जन्मदिवस आहे.
हां हां त्याचं कसं
अजून एक विषय आज सगळ्यात महत्वाचं म्हणजे अजून एक वसंत पंचमीचं महत्व आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज, आपण ज्ञानेश्वर माऊलीनंतर ज्यांचं नाव घेतो त्या तुकाराम महाराजांचा जन्मदिवस आहे.
जन्मदिवस आहे.
आज तुकाराम महाराज प्रत्यक्ष ह्याला भंडाऱ्यावर अवतीर्ण झाले देहू रोडला, देहूला.
श्री
त्यामुळे आजचा आणखीन एक दिवस विशेष आहे. आणि अजून एक विशेष आहे, आज सरस्वतीचं सरस्वती पूजन आहे.
सरस्वती पूजन असतं. आता तुम्हाला सरस्वती पूजन हे कसं चालू झालं याची थोडी कथा मी तुम्हाला सांगतो बरं का.
हा सर,
ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली आणि सृष्टी निर्माण केल्यानंतर सर्व चराचर निर्माण केली आणि पृथ्वीवर सगळीकडे प्राणी झाले. हे ब्रह्मदेवाने वरून पाहिलं, पण त्याला समाधान काय होईना. त्यांनी पृथ्वी जन्म त्यानंतर ती त्या चैतन्यमय असं ब्रह्मदेवाला काय वाटलं नाही. आणि मग म्हणून त्यांनी मनापासून देवीची आराधना केली आणि त्याच्यामध्येच देवी प्रगट झाली. ही प्रगट झालेल्या देवीचं काय स्वरूप असावं म्हणून ब्रह्मदेवाने तिच्या हातात वीणा दिलाय आणि एका हातात पुस्तक दिले. त्या वीणाच्या झणकारामुळे संपूर्ण सृष्टी ही आनंदमयी झाली, नादमयी झाली आणि प्रत्येकडे चैतन्य निर्माण झालं. आणि म्हणून त्या देवीला सरस्वती म्हटले आहे. ब्रह्मदेवानी सरस्वती पूजा करून सगळ्यांना दोन उपासना करायला सांगितल्या. एक ज्ञानाची उपासना करायची, संगीताची उपासना करायची आणि चित्त आनंदी ठेवण्यासाठी जे काही लागेल ते सर्व करायचं. अशा प्रकारे या सरस्वतीचं आज पूजन आहे. आपल्या आयुष्यामध्ये ज्ञान वाढलं पाहिजे, संगीत वाढलं पाहिजे, कलेकलेने आपण शिकलं पाहिजे आणि जीवनामध्ये 16 पूर्ण करून आपण शेवटी परधामाला जाणार आहोत. तर परधामाला जाण्याकरता एका लयीमध्ये आपण महाराजांचा जप करायचा आहे. जप कोणता आहे आपला नेहमी आपण करतो तोच जप आहे, पण तो आज प्रामुख्याने परत करायचा आहे, कारण निमित्त आहे आपलं कलाशरोहण. आणि म्हणून ओम दत्तात्रयाय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात हा जप आहे.
प्रचोदयात.
आणि हा जप सगळ्यांनी मोठ्यांदा म्हणायचा आहे. त्याआधी दत्त महाराजांना आवाहन करायचं आहे की दत्त महाराज तुम्ही या, आम्ही जप करत आहोत, आमच्यासमोर तुम्ही उपस्थित राहून या जपाचा स्वीकार आपण करायचा. म्हणून सगळ्यांनी 2 मिनिटं ध्यानात बसायचे. सगळ्यांनी ध्यान मुद्रेमध्ये बसा. श्वास घ्यायचा, दीर्घ श्वास घ्या, थोडा थांबा, परत सोडा, घ्या, कुंभक करा, रेचक करा. पूरक, कुंभक, रेचक. सगळे डोळे बंद करा. आज्ञाचक्रावर म्हणजे दोन्ही भुवयांच्या मध्ये आपण दृष्टी एकत्र करायची आहे. शंकराचा तिसरा डोळा जिथं असतो त्या ठिकाणी आपण बघायचं आहे. ज्ञानदृष्टीने तिथे आपण बघतोय. दत्त महाराज आल्यानंतर आपल्याला पहिली जाणीव ह्या आज्ञाचक्रात होईल. सगळ्यांनी शांत चित्ताने राहा. आपली देहभान आपण विसरून जातोय. दत्त स्वरूपामध्ये आपण लीन होतोय. माझ्यातले मी पण, देहात असलेला मी, तो आज शिवापर्यंत जातोय. जीव आणि शिव यांचं मिलन होत आहे. सगळ्यांनी हात जोडा, डोळे बंद ठेवा. मी सांगतो तो मंत्र म्हणा. हरि ओम तत्सत म्हणा.
हरि ओम तत्सत.
हरि ओम तत्सत.
हरि ओम तत्सत.
श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव
आता सगळा हे म्हणायचा. हरि ओम तत्सत श्री गुरुदेव दत्त.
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 अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.